नंतर प्रयागराज येथे संपन्न झालेल्या महाकुंभ मेळ्यातील सर्व पर्वणीचे तीर्थ या ठिकाणी पूजेसाठी आणि दर्शनासाठी उपलब्ध केलेलं आहे. या प्रयागराज येथील त्रिवेणी संगमावरील तीर्थ कलशाचं पूजन अनुगामी लोकराज्य महाअभियान या सामाजिक संस्थेच्या वतीनं प्रयागराज येथील एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर संपन्न झालेल्या महाकुंभ मेळ्यातील सर्व पर्वणीचे तीर्थ कलशामध्ये या ठिकाणी दर्शनासाठी व पूजेसाठी उपलब्ध केलेलं आहे. या तीर्थ कलशाचं पूजन साक्षात पांडुरंगाच्या साक्षीनं एक हजार एक दाम्पत्यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होणार आहे.
तर हा यूट्यूब फॅमिली आज आलोय बघा विठ्ठल मंदिराजवळ. तर विठ्ठल मंदिराजवळ आज कुंभ मेळाव्याचा कार्यक्रम आयोजित भरवलेला आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ कसा वाटतंय ते नक्की कमेंट करून सांगा. आणि जे कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्की सबस्क्राईब करा. आणि अजूनही बाकीचे व्हिडिओ जे आहेत त्यांनी नक्की शेवटपर्यंत बघा.
या ठिकाणी संपन्न होणार आहे. आगतम स्वागतम सुस्वागतम. पंढरपूर नगरीमध्ये सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत.
नंतर प्रयागराज येथे संपन्न झालेल्या महाकुंभ मेळ्यातील सर्व पर्वणीचे तीर्थ या ठिकाणी पूजेसाठी आणि दर्शनासाठी उपलब्ध केलेलं आहे. या प्रयागराज येथील त्रिवेणी संगमावरील तीर्थ कलशाचं पूजन आज या नामदेव पायरीच्या प्रांगणामध्ये एक हजार एक दाम्पत्यांच्या हस्ते या ठिकाणी या तीर्थ कलशाचं पूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. या कलश पूजनाच्या कार्यक्रमासाठी पंढरपूर शहरातील सर्व अनुगामी लोकराज्य महाअभियान या सामाजिक संस्थेच्या वतीनं प्रयागराज येथील एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर संपन्न झालेल्या महाकुंभ मेळ्यातील सर्व पर्वणीचे तीर्थ कलशामध्ये या ठिकाणी दर्शनासाठी व पूजेसाठी उपलब्ध केलेला आहे. या तीर्थ कलशाचं पूजन साक्षात पांडुरंगाच्या साक्षीनं एक हजार एक दाम्पत्यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होणार आहे. या पूजनासाठी पंढरपूर शहर व पंढरपूर विधानसभेतील असंख्य दाम्पत्य या ठिकाणी येत आहे. जे सुरुवातीला येत आहेत त्यांनी कृपया करून रांगेत बसून घ्यायचं आहे.
नाही नाही पुढे सरकू नका, पुढे सरकू नका, असं असं आहे असं बसा, पुढे सरकू नका. बरं सरका आता झाले तर ह्याच्या पुढे येऊ नका. थोडं झालं.
बस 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 बस, तुम्हाला हो मागचं पाठीमागचे सारखं पुढं थोडं पाठीमागचं. हा बस थोडं मध्ये मध्ये जरा ये जायला थोडी जागा सोडा, मध्ये थोडं ये जायला जागा सोडा, कलश वगैरे ठेवायला जागा सोडा मध्ये. समोर ताट आरती ठेवा आपल्या समोर.
यजमान पत्नीने आपल्या यजमानाच्या उजव्या हाताला बसायचं आहे. बायकोनी नवऱ्याच्या उजव्या हाताला बसायचं आहे पूजेसाठी. सर्व जोडप्यांना विनंती आहे, पत्नीने पतीच्या उजव्या हाताला बसायचं आहे.
पंढरपूर नगरीमध्ये सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत. आज या ठिकाणी पांडुरंगाच्या साक्षीनं प्रयागराज येथील महाकुंभ मेळ्यातील त्रिवेणी संगमावरील तीर्थ कलशाचं पूजन या ठिकाणी होणार आहे.